गजर किर्तनाचा.
फक्त दहा मिनिटं माझे राहिलेत कीर्तनाचे, सर्वांगाचे कान करून ऐका. माणूस कसाही असो, मतभेद कितीही असो, माणूस कसाही असो, मतभेद कितीही असो, संबंध तोडण्याची भाषा कधीच करू नये. प्रत्येक माणूस वेगळा, प्रत्येकाची विचारसरणी वेगळी, प्रत्येकाची प्रवृत्ती वेगळी, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा. अरे बापासारखा मुलगा नसतो, मुलासारखी सून नसते. अरे नातं नवरा बायकोचं का असाना, भांड्याला भांडे लागतच असते, भांड्याला भांडे लागतच असते. ऐका ना, माझं कीर्तन हे समाज प्रबोधनपर मी करण्याचा प्रयत्न करत असतो. ऐका ना बाबांनो, ऐका ना, ऐका ना. पटले नाही जरी गाडी मात्र हाकायची असते, पटले नाही जरी गाडी मात्र हाकायची असते. वाद करून, बोलणे बंद करून, वेगळे होऊन संसाराचे गणित चुकायचे नसते, संसाराचे गणित चुकायचं नसते. अरे नाती झाडाच्या पानासारखी असतात, एकदा का तुटली त्यांची हिरवळ कायमची निघून जाते, कायमची निघून जाते. बाबांनो ऐका ना, काही गोष्टी धरायच्या असतात, काही गोष्टी सोडायच्या असतात. एखाद्या वेळेस बिनसलं म्हणून नातं कायमचे तोडायचे नसतात. ऐका ना, बोलल्यावर ऐकावं, ऐकल्यावर समजून घ्यावं, एकांतात बसल्यावर अंतरंगात डोकवावं. राग मनात धरल्यावर जवळची दूर जातात, दूर असलेले कायमचे तुटतात. ऐका ना, ऐका ना बाबांनो, एकदाच मनुष्य जन्म मिळतो. जवळची व्यक्ती चुकली तरी सांभाळून घेता आलं पाहिजे. झालं गेलं सारं विसरून गच्च मेथी मारता आली पाहिजे. मी मनुष्य जीवनाचं तत्वज्ञान सांगतोय बाबांनो. आपण म्हणतो आयुष्यभर मी त्याचं तोंड पाहणार नाही, पण मेल्यावर मात्र आवर्जून त्याला पाहायला जातो. पण तुम्ही आलाय हे कळायला तो मात्र जिवंत नसतो. हे तुमचं दुर्दैव रे. ऐका ना, म्हणून माणूस मेल्यावर भेटायला जाण्यापेक्षा जिवंत असताना कडकडून भेटून घ्या, आणखी तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल. ऐका ना, माणूस मेल्यावर चांगला होता म्हणण्यापेक्षा जिवंत असताना चांगलं म्हणा, आणखी त्याच्या जीवनामध्ये त्याला प्रेरणा मिळेल. बाबांनो, अरे मातीने एकी केली तर वीट बनते, विटेने एकी केली तर भिंत बनते, भिंतीने एकी केली तर घर बनते. या निर्जीव वस्तू एकत्र आल्यावर सुंदर वास्तू निर्माण होते. फुलांनी फुलं गुंफत गेलं की फुलांची सुंदर फुलमाळ तयार होते. दिव्यांनी दिवा लावला की दिव्याची सुंदर दीपमाळ तयार होते. आणि माणुसकीने माणसं जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर नातं निर्माण होतं, नातं निर्माण होतं. ऐका ना बाबांनो, ऐका ना.
किती दिवसाचं आयुष्य असतं बाबांनो, आजचं अस्तित्व उद्या नसतं. किती दिवसाचं आयुष्य खूप छोटं आहे बाबांनो, हा हा म्हणता संपून जाईल. आणि माणुसकीने जगायचं राहून गेलं म्हणून म्हातार वयात खूप पश्चाताप होईल, खूप पश्चाताप होईल. ऐका ना, म्हणून ऐका, जिंदगी में ना जाने कौन सी रात आखिरी होगी, जिंदगी में ना जाने कौन सी बात आखिरी होगी, मिलते जुलते बातें करते रहो यारो, ये जिंदगी दोबारा नहीं मिलती, ये जिंदगी दोबारा नहीं मिलती, ये जिंदगी दोबारा नहीं मिलती. म्हणून कुणाला हसवता नाही आलं तरी चालेल, पण कोणाच्या रडण्याचं कारण होऊ नका. कोणाला घर बांधून देता येत नसेल तर नका बांधून देऊ, पण कोण्या गरीबाची झोपडी जाळू नका. अरे कुणाच्या घरात प्रकाश आणता येत नसेल तर नका आणू, पण कोणाच्या घरात अंधार तरी करू नका. अरे कुणाला जखम झालेली असेल, मलम लावता येत नसेल नका लावू, पण त्याच्यावर मीठ मसाला तरी नका चोळू. कोणाचं चांगलं करता येत नसेल तर नका करू, पण कुणाचं वाईट तरी नका करू. ओ अरे सत्कर्म करता येत नसेल तर नका करू, पण जो सत्कर्म करतोय त्याला साह्य करा. आणि साह्यही नाही करता आलं तर त्याला आडवं जाऊ नका, त्याला भीती दाखवू नका. आणि भीती जर दाखवली तर नरकात जावा लागल. हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
कामने सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
सत्कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
घातलिया भया नरक जाण, घातलिया भया नरक जाण, विषय तो झाला नारायण, विषय तो झाला नारायण.
घातलिया भया नरक जाणे घातलिया माया नरक जाणे विषय तुझा झाला नारायण विषय तुझा झाला नारायण.
नावड जन धन माता पिता नावड जन धन माता पिता आ नावड जन धन माता माता पिता नावडे नावडे ना आ नावडे जन धन माता पिता माता पिता
आ आ नावडे जन धन माता पिता माता पिता नावडे जन धन माता पिता आ आ आ आ आ नावडे जन धन माता पिता
नावडे जन धन माता पिता. आ नावडे जनधन माता पिता,
नावड धन माता पिता. आवड धन माता पिता माता पिता माता पिता, आवड धन माता पिता. I I I I
नावडे धन जन माता पिता.
हा चला. वा वा. कोणी चांगलं काम करत असेल तर त्याला सह.
गजर किर्तनाचा.